राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार एक निर्णय जाहीर केलेला आहे.
चालू केलंय ना?
हा प्रवेश करताना त्यांनी असं म्हटलं की अनेक वर्ष, गेल्या 10 वर्षापासून आमच्या कार्यकर्त्यावर अन्याय मोठ्या प्रमाणात होत होता. एक प्रकारे इंदापूरमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली होती. त्यामुळे येणाऱ्या काळात
हे त्यांनाच विचारायला माहिती नाही. मला तर काही दिसलं नाही असं. त्यांना वाटलं असेल काहीतरी, त्यांना वाटलं. त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी कसं देऊ त्यांच्या?
पण अप्रत्यक्षरित्या एक 10 वर्षात तुम्ही सत्तेवरती आले.
नाही, 10 वर्षामध्ये सत्तेचा विषय नाही. 10 वर्षामध्ये, हे 10 वर्षामध्ये इंदापूर शहर काय होतं? आज तुम्ही इथं शहरात आलाय. 10 वर्षापूर्वी हे शहर काय होतं? आज कसं आहे? बाजारपेठ कसे आहे? इथले रस्ते कसे आहेत? इथले इमारती कसे आहेत? इथं काय आहे? हेच उत्तर देईल तुम्हाला विकासाच्या बाबतीमध्ये.
कशाच्या आधारावर आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, कसं पाहता याकडे?
मी त्यांचं उत्तर मी कसं देऊ? मला काहीच त्याचं हे होत नाही, मला काहीच माहितीच नाही तर काय त्या विषयी. आणि तुमच्याच माध्यमातून करून त्यांनी पक्षाचा प्रवेश घेतलाय.
ना पक्षप्रवेश घेण्यास आज त्यांनी ठरवलेलं आहे नेमकं.
आता पण त्यांना आता बघा, त्यांना जे योग्य वाटेल, प्रत्येक माणूस शेवटी आपल्या सगळ्याला सगळ्याला स्वातंत्र्य आहे, त्यामुळे त्यांनी त्यांना जे योग्य वाटेल तर त्यांनी निर्णय घेतलेला असावा.
मामा, एकंदरीत महायुतीमध्ये सध्या जागा वाटपावरून चर्चा होती की कुणाला उमेदवारी इंदापूरमध्ये मिळणार. एकंदरीतच आज हर्षवर्धन पाटलांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळे दोघांपैकी कुणाला तरी महायुतीतून इंदापूरमध्ये उमेदवारी मिळणार होती. एकंदरीत उमेदवारीचा मार्ग तुमचा मोकळा झाला.
नाही, मार्ग मोकळा. मी अजून उमेदवारी पक्षाला मागितलेली नाही. पक्षाने मला अधिकृतरित्या सांगितलेलं नाही. पण अजून तर मला उमेदवारी मिळालेली नाही किंवा मला कोणी सांगितलेलं नाही. आणि तुम्ही म्हणसाल तुम्ही फिरताय का? मी 5 वर्ष लोकात फिरतो, फक्त निवडणुकीपुरतं फिरत नाही. लोकांच्या प्रत्येक सुखदुःखात असतो, गावाच्या विकास कामात असतो, बाकीच्या गावाच्या कुठलाही त्यांचा विषय असला तर मी नेहमीच लोकात असतो. त्यामुळं फिरायचा विषय म्हटला तर मी 5 वर्ष फिरत असतो, आजही फिरतोय.
तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात कामं झाली, पण तेवढा भ्रष्टाचार पण झाला असा आरोप हर्षवर्धन पाटलांनी केला.
ठीक आहे, भ्रष्टाचार झाला, आता ज्याचा त्याचा चष्मा वेगळा असतो, त्याला कोण म्हणणार आहे काय? कामच झालं नाही म्हटलं भ्रष्टाचार, काम झाल्यावरच खड्डा पडणार आहे. काम नाही केल्यावर खड्डा पण पडणार नाही, रस्ता पण खराब दिसणार नाही. शेवटी जास्त चष्मा असतो, प्रत्येकाचा चष्मा. मला हर्षल पाटलावर टीका करायची नाही, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, पण मला तुम्हाला विचार मग सांगतो, काम रस्ता केल्यावरच खड्डा पडणार आहे, रस्ता केलाच नाही तर खड्डा पडायचा विषय काय येतो? या माध्यमातून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, शेवटी काम करणाऱ्या माणसालाच लोकांचं दिसतं, काम न करणाऱ्या माणसाबद्दल कोणाला दिसायचे काय कारणच नाही ना. लोक ज्या झाडाला फळ आहे त्याला दगड मारणार, ज्या झाडाला फळच नाही त्याला दगड मारायची काय हे आहे?
वनवास संपणार आहे 10 वर्षाचा काय?
आता तो त्यांना विचारणार, ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ नेते, मोठे नेते आहेत, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. वनवास काय आहे ते त्यांनाच माहिती, मला तर माहित नाही, मला तर कुठं काय दिसत नाही.
भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना झोप निवांत लागते असं त्यांचे वक्तव्य होते. आता ते भाजप सोडलेले आहेत त्यांनी, तुम्हाला कसं वाटतं त्यांच्या झोपेबद्दल?
ते नेते, त्यांचा प्रश्न मी त्यांचं कसं उत्तर देऊ? ते खूप मोठे नेते, तो मी खूप छोटा माणूस आहे, कार्यकर्ता आहे.
आता ते तुमचे प्रतिस्पर्धी असतात, तुमच्या विरोधात असतात.
प्रतिस्पर्धी मला अजून माझी पक्षाने मी अजून उमेदवार आहे का मलाच माहित नाही. मला की मी आज चिमटा घेतो का मी उमेदवार आहे का, मला अजून मलाच माहिती नाही. हे मला अजून पक्षाने तर काहीच कळवलेलं नाही, किंवा उमेदवार आहे का नाही मला माहितीच नाही अजून. मी
तुम्ही मागणी करणार आहात?
नाही, मागणी तर मी तर मागणी केलेलीच नाही.
मग करणार आहात का तुम्ही?
काम का नाही, मागणी करण्याचा विषयच येत नाही.
शेवटी नेत्यांनी सांगणे काय गोष्टी नेत्यांच्या एक
मामा, एकंदरीत पण असं सांगितलं जातं की महायुतीमधून जे विद्यमान आमदार आहेत त्यांनाच तिकीट मिळणार असं वरिष्ठ पातळीवर आज अनेक वेळा उपमुख्यमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा फडणवीस साहेब असतील यांनी वेळोवेळी हे जाहीर केलेले की विद्यमान ठिकाणीच ते आमदार राहणार आहेत.
असं सांगितलं जातं.
साहजिकच तुम्ही इंदापूरचे विद्यमान आमदार आहेत, त्यामुळे ते आजचा प्रयोग
ती जागा सोडली जाणार आहे.
हे कसं आता जर तरच कसं ओळख सांगता येईल तेव्हा.
झाला असावा.
आता मी इथं कालठणला चाललोय.
पण आपल्या वरिष्ठ